नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्तांचे अनेक अवतार प्रकटले, तसे त्यांचा गृहस्थ आश्रमातील अवतार देखील होता. जाणून घेऊयात त्यांचा गृहस्थ आश्रमातील अवतार कोणता. तसे जगत उद्धारासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी अवतार घेतले. त्यांचे गृहस्थ आश्रमातील जीवन देखील होते. तसेच जीवन श्री गुरुदत्तांचे देखील होते. त्यांचा विवाह झाला होता. त्यांना आठ पुत्र होते. त्यांच्या पत्नीचे नाव अनघा होते. ती युगपत्नी होती. ती साक्षात लक्ष्मीचे रूप होते. दत्तगुरू आपल्या पत्नी अनघाविषयी सांगताना म्हणतात, तिचे दिव्य स्वरूप आहे. ती साक्षात मातृत्व साकारणारे रूप आहे. ती देवांचा आधार असणारी माता अनघा एक व्याप्त शक्ती आहे. ती महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली रूपात आहे. दत्तगुरू म्हणतात, ती वाम भागात धारण केलेली माझे शक्तिस्वरूप आहे. ती दस विद्या स्वरूपिणी आहे. तिची मनोभावे आराधना केल्यास अष्टसिद्धी प्राप्त होऊन दशमहाविद्येचे फळ प्राप्त होते. ती साक्षात लक्ष्मीचे प्रतिरूप असल्याने ती विष्णू स्वरूप होऊन माझ्या अनघात स्थित आहे. या युगपत्नीपासून त्यांना आठ पुत्र झाले. ते आठ पुत्र म्हणजे साक्षात अष्टयोग सिद्धी होत. ती अष्टयोग सिद्धी अशा प्रकारे: अनिमा, अचिका, प्राप्ती, प्राकाम्य, महिमा, ईशित्व, वशित्व, काम व वास्ततिका या आठ सिद्धी पुत्ररूपाने श्री गुरु गुरुदत्तांना झाल्या होत्या. म्हणून आजही बहुतेक दत्तभक्त या अनघा अष्टमीचे व्रत करतात व त्यापासून सिद्धी प्राप्तीचा अनुभव घेतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजची श्री गुरुदत्त दत्तांची माहिती आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.